आपल्या म्हणण्याप्रमाणे महाराणी दी देवदासाचा अपराध नसतानाही त्याला राज्यातून हद्दपार केले. पण मेघपाल अद्याप राहिला तरी कुठे? येईलच थोड्या वेळात.
राजकर्त्याचा जर खून झाला, सोबत सरसेनापती पदही मिळाले, पण एका गोष्टीची खंत वाटते की आपल्या राज्याच्या अरण्यात एक दरोडेखोर येणारा जाणारा प्रत्येक माझा लुटतोय. ही गोष्ट युवराजांना सांगणे गरजेचे आहे. कोण युवराज?
कोण मेघपाल? आमच्या राज्यात कसं काय चाललं आहे?
सर्व काही ठीक चाललंय. सर्वांच्या मुखावाटे राजा युवराजाचा विजय असो असे मुखोद्गार बाहेर पडले आहेत. पण एका गोष्टीची खंत वाटते की आपल्या राज्याच्या अरण्यात एक दरोडेखोर येणारा जाणारा प्रत्येक माझा लुटतोय. यासाठी आपण एक पैशाचा विडा लावूया. जो कोणी त्या दरोडेखोराला पकडून देईल त्याला अर्धे राज्य म्हणून बक्षीस देण्यात येईल.
होय मेघपाल.
मग आताच्या आता जा आणि राजा दवंडी पेटवा.
मग निघालो.
आपणही जाऊया.
राजवैद्याचा मुलगा केव्हाचा केव्हा मोठा झाला आहे. आता तो अल्लड वयात एखादा चित्रपट पाहण्यासाठी दिवसेंदिवस फिरत आहे, पण तो अजून राहिला तरी कुठे?
बाबा ओ बाबा, ओ बाबा, बाबा ओ बाबा, तू इकडे आहात? आज मला उशीर झाला, पण वाटेत मी एक गोष्ट बघितली. एक माणूस तोंड पेटवत होता, व हाताने बॉम्ब मारत होता आणि तोंडाने वाजवत होता.
काय बाळ आहे तू, असे उलट का सांगतो? कदाचित तो हाताने वाजवत असेल व तोंडाने बॉम्ब मारत असेल.
आणि बाबा, तो म्हणत होता की विशालनगरीच्या अरण्यात एक भयानक दरोडेखोर वाटेतून येणाऱ्या प्रत्येक माणसाला दरोडा घालतो, म्हणून भूषण नगरीतील लोक त्याला घाबरतात. म्हणून जो कोणी त्याला पकडून देईल त्याला अर्ध्याच्या बक्षीस मिळून मिळेल. बाबा, आपण तिकडे जाऊया.
नको बाळा, अरे ती मोठी माणसं आहेत, त्यांच्यासमोर आपल्या निभावं लागणार नाही.
असू दे बाबा, म्हणून आपल्या प्रयत्न करायला काय हरकत आहे, आपण जाऊया.
मग ठीक आहे, पण या वेशात नको, आपले नाव बदलूया व वेशही बदलूया.
ठीक आहे बाबा, तर चला.
मेघपाल तर त्याच्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्णपणे पार पाडेल यात काही शंकाच नाही. पण कुणीतरी विडा उचलण्यासाठी येण्याचा आवाज येत आहे. पाहूया कोण आहे ते.
युवराज, मी आता दोघांनी ठेवली आहे. मला काही वेळात माणसे येतील. मेघपाल, बाहेरून आवाज आहे. तू जरा कोण आपण? येण्याचे कारण?
तुम्ही पेटवलेली दवंडी ऐकून आम्ही इथपर्यंत आलो. तुम्ही एक वेळेस आम्हाला संधी द्यावी.
जरा वेळ थांबा. युवराज, बाहेर आपली दवंडी ऐकून काही माणसं आली. मग त्यांना तू त्यांची नावे विचार. आपली नावे काय?
मी सुजय आणि हा विजय. आम्हाला फक्त तुम्ही शस्त्र द्या, मग आम्ही ते आताच्या आता त्या दरोडेखोराला समोर हजर करतो.
थांबा. युवराज, हे दोघे जण शस्त्र मागतायत.
मग त्यांना दोन शस्त्र दे.
ही घ्या शस्त्रे.
नमस्कार करतो, आपला आशीर्वाद असू द्या.
युवराज, मला या दोघांबद्दल दाट शंका येते. हे सुजय आणि विजय नसून भलत्याच कुणीतरी आहे. यांच्या पाठोपाठ केलेले बरे.
होय मेघपाल, आपण जाऊया.
युवराज व मेघपाल यांनी माझ्या शोधार्थ पैशाचा विडा लावलाय की जो कोणी मला पकडून देईल त्याला अर्धे राज्य बक्षीस म्हणून मिळेल. पाहूया कोण येते ते.
मार्गाने मार्गक्रमण करतोय, पण अजूनपर्यंत कोणी बाबांचा आवाज येतोय. पाहूया कोण आले ते.
बाबांच्या सांगण्यावरून मी या मार्गाने आलो खरा, पण त्या दरोडेखोराला पुन्हा कुठे लागतच नाही. याच मार्गाने पुढे जावं.
कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज येतोय. पाहूया कोण आलंय ते.
ए, तू कोण आहेस?
या अरण्यात वावरणारा दरोडेखोर मी.
म्हणजे ज्याच्या शोधार्थ मी पूर्ण जंगल भटकलो तो तूच आहेस. पण तुझ्या स्वभावाने वाटत नाही की तू दरोडेखोर आहेस.
जर का तू माझ्या शोधात आला असशील तर एक विनंती करतो, आला पावली मागे फिर.
हे बघ दरोडेखोर.
मी एकदा सांगितलं तर सत्य आणि सत्यच राहणार.
होय.
हे बघ, जर का तू एवढाही सांगून जर ऐकत
नसेल तर हो तयार. स्वीकारले तुझ्या. मग ना कुणाची हो तयार.
उच नीच काही नेणे भगवंता, उच नीच काही, उच नीच काही नेणे भगवंता, दिसते भाव भक्ती दे कोणी, भाव भक्ती दे कोणी, उच नीच काही नेणे भगवंता, उच नीच काही नेणे भगवंता, दिसते भाव भक्ती दे कोणी आदी.
ए बाबा लढाई करा.
मीराबाईसाठी घेतो विष प्याला, मीराबाईसाठी, मीराबाईसाठी घेतो विष प्याला, रामाजीचा झाला पांडुरंग, उच नीच काही.
हे केला.
आ
आई मेलो मेलो.
देवदास गेला तरी कुठे? कोण देवदास? काय झालं माझ्या देवदासाला?
युवराज व मेघपाल यांनी लावलेला विडा उचलून एक वीर मला पकडण्यासाठी आला व त्याच्यात व माझ्यात घनघोर लढाई झाली आणि त्याने माझ्या हातावर वार केला, म्हणून मी या समोर दिसणाऱ्या गुहेत लपतो.
जा बा, तू लवकर या गुहेत लप.
दोन घोड्याचा पाठलाग करून मी इथपर्यंत आलो खरा, पण त्या दोन घोड्याचा पत्ता कुठे लागतच नाही. याच मार्गाने पुढे जावं.
ए, कोण तू? कुठे जातोय?
ए ताई, बाजूला या समोर दिसणाऱ्या गुहेत घुसू दे मला.
ए पोरा, कोण आई आहेत की नाही तुझे?
माझी आई नाही, पण बाबा मात्र आहे.
मग ते वाट पाहत असतील ना तुझी? तू लवकर जा.
माझे बाबा पण इकडे येत आहेत, ते वाट पाहणार नाही माझी.
होय ना, मग ते कुठे आहेत?
कोण महाराणी?
अहो बाबा, सांभाळा तुमच्या लेकाला.
कोण बाबा आणि कोणाचा लेक? अहो, हा तुमचाच मुलगा आहे.
काय, माझा मुलगा? माझ्या स्वामींनी तर आपल्या सोबत केव्हाच घेऊन गेले.
अहो, तुम्ही मला ओळखलं नाही. मी तुमच्या राज्यातील सेनापती विक्रांत आहे.
कोण विक्रांत? आणि हा कोण?
जे महाराणी, ज्यावेळी महाराजांचा आत्मा महालापर्यंत आला, त्यावेळी देवदासाला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या बाळाला घेऊन गेलो.
म्हणजे हा माझा मुलगा शार्दूल. मग ज्याच्या हातावर याने वार केला तो दरोडेखोर म्हणजे सर सेनापती देवदास होता.
म्हणजे माझा मित्र देवदास, त्यांनी युवराज बदलला, पण तो अजून तो आहे तरी कुठे?
या माझ्या मुलाने म्हणजे शार्दूलने त्याच्या हातावर वार केला म्हणून तो या समोर दिसणाऱ्या गुहेत लपून बसला आहे.
देवदास, अरे बाहेर ये, तुझा मित्र विक्रांत तुला बोलवत आहे.
कोण विक्रांत आणि हा कोण?
महाराजांचा पुत्र.
हा बराच मोठा झाला आहे आणि याचा शस्त्र चालवण्याचा पराक्रमही चांगलाच आहे. त्याने माझ्या हातावर वार केला.
युवराज व मेघपाल याने लावलेला विडा उचलून आम्ही दोघे जण तुमच्या शोधार्थ आलो.
मग ते दोघे जण तुम्हाला ओळखू शकलं नाही का?
आम्ही दोघे जणांनी माला बदलली व वेश बदलला.
मग आपण सर्वांनी जाऊन त्यांनी केलेल्या महाराजांचा खुनाचा बदला घेऊया.
चला मग.
ते दोघंही जण दरोडेखोराला पकडण्यासाठी गेले खरे, पण अद्याप राहिले तरी कुठे?
अहो राजे, आम्हाला आता सावधान या. आम्ही दरोडेखोराला पकडून आणले.
बघ तो आहे तरी कुठे?
हा
बघा.
कोण देवदास?
होय, मी देवदास. ज्याला फसवून तू कोटा माझ्यावर घातलास ती महाराणी आहे आणि हा दुसरा तिसरा कोणी नसून महाराजांचा पुत्र शार्दूल आहे.
मग शेवटी तुम्ही आमच्या डाव आमच्यावरच परतलात.
आता तुमचं आयुष्य संपत आलेले आहे. तुमचे मरण तुमच्या डोळ्यासमोर उभे आहे. यमराज पण तुमची वाट पाहत आहे.
मग पाहूया कुणाचे बरं आधी येते ते.
मग ज्यावेळी तुमच्या प्रेताची पायघडी घालेल त्याच वेळी नाव सांगेल देवदास म्हणे.
मग ना गुलाजी कोण जाऊ दे.
वैरी तू मातला सैर झाला, वैरी तू मात, वैरी तू,
काळ मी सोडी पुकारा, तनु काळ मी सोडी पुकारा, वैरी तू दंड करील तुझीला संता दुनिया, दंड करील तुझीला, वैरी तू मातला स्वैरला, वैरी तू मातला स्वैरला, वैरी तू.
वैरी तू, वैरी तू. इवले रोपा लावियले द्वारी, इवले रोपा लावियले दारी, त्याचा तो वेल गेला गगनावरी, त्याचा तो वेल गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, आ मनाची ये गुंपी गुंपी सेरा, मनाची ये गुंपी गुंपी सेरा, वापर देवीवरू विठ्ठली इवले सेरोपा लावियले दारी, त्याचा तो वेल गेला गगना. आ
मेलो. शाबास विक्रांत, एक गेला, आता एक राहिला, त्याच्याशी मी झुंज लढते. युवराज, हो तयार कर.
मग जा कुणाची हो जाऊ दे.
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची, वाटती चालावी, वाटती चालावी पंढरी, टाळी वाजवावी. पताकांचे भार मिळाले अपार गर्जवी.
महाराणी, मला क्षमा करा, माझी चूक झाली.
महाराणी, तुम्ही बाजूला व्हा. आता त्याचा शिरच्छेद करतो. नाही देवदास, शरण आलेल्याला मरण नाही.
मोहिनी, मी स्वतः महाराजांचा खून केला नाही, तर मेघपालच्या सांगण्यावरून मी महाराजांचा खून केला.
तू आता शरण आला आहेस म्हणून राजगादीवर शार्दूलला बसव.
ठीक आहे.
बाळ शार्दूल, बैस या राजगादीवर. हे बघा महाराणी, या गोष्टीचा शेवट मात्र सत्यानेच झाला.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.